अमरावती महानगरपालिका अमरावती मालमत्ता कर विभागात विशेष सूट मिळवा. थकीत रकमेचा कर भरणा करा आणि शास्तीच्या रकमेत सूट मिळवा. आजपासून 4 दिवस, 31 मे 2024 शेवटचा दिवस. 31 मे 2024 पूर्वी मालमत्ता कराचा पूर्ण भरणा केल्यास शास्तीमध्ये 100% सूट मिळवा. कर ऑनलाईन भरा. सामान्य करात 10% सूट मिळवा. ऑनलाईन भरणा केल्यास 3% तर महिला मालकमध्ये 5% सूट मिळवा. रेन वॉटर हार्वेस्टिंगमध्ये 5% सूट तर सोलर ₹1000 किलो वॅट. ww.amravaticorporation.in किंवा ww.amravatimc.in या संकेतस्थळावर भेट द्या. आजपासून 4 दिवस, 31 मे पर्यंत 100% सूट मिळवा.